शिरोली स्मशानभूमीत अघोरी प्रकार करणारा मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा साथीदार अभिजीत मोहिते या दोघांना शिरोली एमआयडीसी पोलिसांनी अटक केली. त्यांना पेठवडगाव न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान शिरोली पोलिसांनी मांत्रिक म्हणून घेणाऱ्या दोघांना हातात बेड्या ठोकून गावातून फिरवलं. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या स्मशानभूमीमध्ये किशोर लोहार आणि त्याचा सहकारी अभिजीत मोहिते यांनी मंत्रतंत्र म्हणत अघोरी कृत्य केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर शिरोलीसह काही ठिकाणी संताप व्यक्त झाला तर काही ठिकाणी भीती निर्माण झाली. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी त्या मांत्रिकाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर शिरोली एमआयडीसी पोलिसांनी स्वतःला मांत्रिक म्हणवून घेणारा किशोर लोहार आणि त्याचा साथीदार अभिजीत मोहिते या दोघांना ताब्यात घेतलं. शुक्रवारी पेठवडगाव न्यायालयानं त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. एकीकडं किशोर लोहार मंत्रतंत्र आणि काळी जादू करतो अशी धारणा असल्यानं अनेक लोक त्याला भीत होते. ही भीती मोडून काढण्यासाठी पोलिसांनी मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा साथीदार अभिजीत मोहिते या दोघांची शिरोली गावातून हातात बेड्या ठोकून धिंड काढली. त्यातून अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, मांत्रिकांना थारा देऊ नका असा संदेश पोलिसांनी दिला.